हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक, अर्थात येत्या रविवार दिनांक 23 मार्च 2024 रोजी हुताशनी पौर्णिमा अर्थात होळी या वर्षातील आहे मित्रांनो. आणि याची सुरुवात ही रविवारी सकाळी 9:45च्या दरम्यान होत आहे मित्रांनो. तोपर्यंत चतुर्दशी आहे आणि आपल्याला होळीचे महत्त्व जे आहे हे आपल्याला सायंकाळचे आहे, प्रदोष काळात. म्हणजे होळीचे प्रदीपन आपण जे करत असतो ते आपण प्रदोष काळामध्ये करत असतो. पण प्रदोष काळामध्ये यावेळी भद्रा आहे आणि भद्रा असताना आपल्याला होळीचे ज्वलन करता येत नाही, म्हणून आपल्याला यावर्षी या शालिवाहन शके 1945 शोभन नाम संवत्सर या वर्षातील जे काही फाल्गुन पौर्णिमा जी आहे हिचा जो भद्रा काळ आहे हा रात्री जवळजवळ 11:15च्या दरम्यान संपत आहे. आणि त्यानंतर एक 7-8 मिनिटानंतर लगेच अशुभ योग सुरू होत आहे. त्यामुळे आपल्याला या 7-8 मिनिटाच्या काळामध्येच आपल्याला होळीचे प्रदीपन करायचे आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. 11 वाजून 14 मिनिटं 15 मिनिटांपासून रात्री 11 वाजून 15 मिनिटांपासून ते 11 वाजून 22 मिनिटांपर्यंत साधारण या 7 मिनिटाच्या काळात आपल्याला प्रदीपन करा, होळी पेटवायची. तोपर्यंत आपल्याला थांबणं गरजेचं आहे. जर आपल्याला विधिवत होळी पेटवायची असेल तर, त्यापासून आपल्याला फायदा हवा असेल तर, ज्या उद्देशानं आपण होळी पेटवत आहोत तो उद्देश आपल्याला जर प्राप्त करायचा असेल तर घाईघाई करण्यात काही अर्थ नाही. चंद्रोदय 11 वाजता आहे म्हणून आपण 9 वाजता जेवायला घ्यायचं, नैवेद्य दाखवायचा देवतांना आणि उपवास सोडायला बसायचं, याला काही अर्थ नाही. होत नाही तर करू नये मित्रांनो.
गणेश देवता तुम्हाला सांगत नाही की चतुर्थी करा, चंद्र देवता सांगत नाही की चतुर्थी करा, माझी वाट बघा. पण जे नियम ते नियम आहेत मित्रांनो, नियमांचं पालन करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्याचा फायदा भेटतो, अन्यथा फायदा भेटणार नाही. एक खुळ्या मनाचं खुळी समजूत आहे मित्रांनो. 11:15 वाजताच आपल्याला होळी पेटवायची आहे, तोपर्यंत थांबायचं आहे. तोपर्यंत तुम्ही पूजा अर्चा वगैरे करू शकता, नाही अशातला भाग नाही, पूजा करून घ्या, पण आपल्याला अग्नी पेटवायचा आहे तो 11:15 वाजताच. आणि अग्नी पेटल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, महानैवेद्य, गोडाधोडाचं, पुरणपोळीचं, कारण अग्नी पेटल्याशिवाय तुम्हाला नैवेद्य दाखवता येत नाही. पूजा अर्चा करून घ्या नैवेद्यापर्यंत आणि होळी पेटल्यानंतर नैवेद्य दाखवा. तोपर्यंत इतर सर्वांनी होळीची पूजा अर्चा करावी. नंतर करायला गेलात तर रात्र होईल. तर सर्वात प्रथम सुरुवात मित्रांनो या दिवशी आपले जे काही घर आहे, निवासस्थान आहे, हे झाडून पुसून स्वच्छ करा मित्रांनो. जळमटे वगैरे असेल तर काढून टाका. अडगळीचे नको असलेले सामान, बिना कामाचे सामान बाहेर फेकून द्या मित्रांनो. बंद घड्याळे, बंद विद्युत उपकरणे घराबाहेर काढून टाका मित्रांनो. काहीच ठेवू नका. घर एकदम स्वच्छ साफसुथरे ठेवा मित्रांनो. गंगाजल आणि पंचगव्य मिश्रित अशा मिश्रणाने घर पवित्र करून टाका शिंपडून मित्रांनो, सर्वत्र कानाकोपऱ्यामध्ये. मुख्य प्रवेशद्वार सजवा मित्रांनो, त्यावर स्वस्तिक काढा आतून बाहेरून. दाराला तोरण लावा, आंब्याच्या पानांचे तोरण लावा, फुलांचे तोरण लावा, देवघराला तोरण लावा, फुलांचा हार घाला. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे पूर्ण सुगंधित असं धूप वगैरे लावून आपल्याला वातावरण एकदम पवित्र करायचं आहे मित्रांनो. एक चारमुखी कणकेचा दिवा आपल्याला बनवून तो मोहरीच्या तेलामध्ये लावायचा आहे आणि प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला तो ठेवायचा आहे. बाहेर पडताना डाव्या हाताला ठेवा आणि आत प्रवेश करताना उजव्या हाताला. हा एक महत्त्वाचा उपाय आहे. मी आपल्याला उपाय असेच सांगणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये, जेणेकरून ना स्वतःला काही त्रास होणार आहे ना इतरांना काही त्रास होणार आहे. कोणी बघो अगर न बघो, आपण सर्वांशी बोलणं वगैरे सगळं काही करायचं आहे. लपून छपून आपल्याला काही करायचं नाही. मागे वळून बघू नका, कोणाशी बोलू नका, हे असे उपाय करू नका मित्रांनो. हे आपल्यावरच उलटण्याची शक्यता असते, कारण प्रारब्ध आडवं येते.
तुम्ही किती सावधानतेने गेला तर कोणीतरी आपल्याला हाक मारतो, मग आपल्याला तसेच जाता येत नाही मित्रांनो, बोलावं लागते. बोललात की संपलं तुमचं काम. तर अशा पद्धतीचे कोणतेही कितीही लाखो करोडो रुपये देणारे तोडगे असो, हे अजिबात करू नका मित्रांनो. तर हा पहिला तोडगा मी आपल्याला सांगितला उपाय, चारमुखी कणकेच्या दिवाचा. यानंतर मित्रांनो होळीमध्ये काही गाईच्या शेणाच्या गोवऱ्या ज्या आहेत त्या टाकू शकतात व अनेक ठिकाणी वर्गणी वगैरे काढली जाते. ते वर्गणी आपल्याला द्यायची नसेल तर आपण या स्वरूपात प्रत्यक्ष इंधनाच्या स्वरूपात ते आपण देऊ शकता. लाकडे द्या, गोवऱ्या द्या, किती द्या. हे फार मोठं सहाय्य मदत होते मित्रांनो चिता रचण्यासाठी, कारण वाईट अशुभ शक्तीला आपल्याला जाळून टाकायचं आहे मित्रांनो. होळीचे पंचोपचार पूजा करा. एका ताटात अक्षत, अष्टगंध, गुलाल, खोबरे वाटी, पुरणपोळी, फूल, हळद, मूग, बताशे इत्यादी काही सामान घेऊन हे आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचं मित्रांनो. आता बऱ्याच ठिकाणी मित्रांनो पाणी तांब्यात घ्यायला सांगितलं. आता ज्यावेळेला तुम्ही पाणी तांब्यात घेणार आणि होळीच्या भोवती तुम्ही चक्कर मारत किंवा फेऱ्या करणार आणि त्यावेळेला ते पाणी सांडत जाणार, तर हे पाणी जे आहे सांडत गेलं तर काय होईल मित्रांनो, तो गोलाकार भाग जो आहे असा पूर्ण होळीच्या बाजूला तो भिजेल मित्रांनो. होळीमध्ये आपल्याला ते टाकता येत नाही मित्रांनो. नाही, एखादं पळी आपण पूजेमध्ये पाणी हे टाकतो ती गोष्ट वेगळी, पण तांब्याच्या तांब्या आपण जर ओतत ओतत गेलो तर ते योग्य नाही मित्रांनो. त्यामुळे पाण्याचा वापर सहसा करू नका, काही गरज नाही, काही आवश्यकता नाही मित्रांनो. यानंतर मित्रांनो घरच्या घरी सत्यनारायण पूजा लक्ष्मी प्राप्तीसाठी हे नियमित जर आपण करत असाल व्रतानुसार तरच आपल्याला ते करायचे आहे दर पौर्णिमेला. यासाठी कुठल्या ब्राह्मण देवतेला वगैरे बोलावण्याची गरज नाही. बोलावलं, आपली कपॅसिटी असेल तर आपण ते बोलू शकता. त्यानिमित्तानं दानधर्म होतो, तो काय तुमच्याकडून 5-10 हजार रुपये मागणार नाही मित्रांनो दक्षिणा म्हणून. यथाशक्ती तुम्हाला काय द्यायचे असेल ते देऊ शकता, पण जे पुण्याची जी तुमच्या नावे जे जमा होणार आहे पुण्य ते अद्भुत असणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. हे त्यामागची भावना, त्यामागचं जे सत्य आहे ते आपण ते लक्षात घेत नाही मित्रांनो. नुसतीच बोंब ठोकणं आपल्याला एवढंच माहीत असतं.
आता यात काही सावधानता देखील आपल्याला बाळगायची. तर काय सावधानता बाळगायची आहे होळीच्या वेळेला? आणि आणखी एक महत्त्वाचे म्हणजे होळी जी आहे आपल्या बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं की आपल्या दारासमोर छोटीशी होळी पेटवा, पण असे करू नका मित्रांनो. कारण होळी ही सार्वजनिक पद्धतीची असावी, विधिवत असावी, पंडिताच्या माध्यमातून त्याची पूजा अर्चा व्हावी, यजमानाच्या हातून पूजा व्हावी. तर अशा प्रकारे जिथे पूजा होते मोठ्या होळीची, त्यामध्ये जागृतपणा असतो मित्रांनो, सामर्थ्य असतं आशीर्वाद देण्याचा. घरासमोर नुसत्या टोपल्यामध्ये काय कशामध्ये गोऱ्या पेटवून आपण हे करणार, अग्नी पेटवणार, त्याला काही अर्थ नाही मित्रांनो. शेगडी पेटवल्यासारखं मित्रांनो. तर असे करू नका. सार्वजनिक होळी ज्या ठिकाणी तिथे जा तुम्ही. आणि महत्त्वाचे सांगणे म्हणजे होळी म्हणजे रंगाचा सण नाही मित्रांनो. होळीच्या दिवशी कुठल्याही प्रकारच्या रंगाचा संबंध येत नाही. तो येतो तो दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी येत असेल, पण होळीच्या दिवशी रंगाचा सण म्हणजे होळीला आपण रंगाचा सण म्हणू शकत नाही. होळी हे होळी करायची कशाची, तर विकारांची, षडविकारांची, अहंकाराची होळी करायची. होळीमध्ये ह्या गोष्टी भस्मसात करून टाकायच्या, तो होळीचा दिवस मित्रांनो. पुरुषांनी यावेळी सावधानतेने आपल्या डोक्यावर टोपी घालावी, स्त्रियांनी डोक्यावर पदर घ्यावा. ज्या ठिकाणी आपण होळीच्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी जाल त्या ठिकाणी मित्रांनो असेच जाऊ नका. कारण काय की ज्या काही शक्ती असतात वाईट शक्ती, हे उघड्या डोक्यामधून प्रवेश करतात मित्रांनो. ते होऊ नये म्हणून आपल्याला हे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले, त्याचे पालन करणे गरजेचे आहे मित्रांनो. गर्भवती स्त्रियांनी जळत्या होळीचे दर्शन देखील घेऊ नये हे शास्त्र सांगते मित्रांनो. तर ते पाळा. उगीच काय होते काय होते काय होत नाही म्हणून आपण ते पाहायचं, याला काय अर्थ, नंतर झाल्यानंतर मग रडत बसायचं, यालाही काही अर्थ नाही मित्रांनो. सूर्यास्तानंतर शक्यतो बाहेर बिनाकामाचे राहू नका असे माझे आपणा सर्वांना सांगणे. घरी लगेच काम झाले की लगेच आपण परता मित्रांनो घरी. कोणत्याही वस्तूची देवाणघेवाण करू नका, कोणाशी वायफळ चर्चा करू नका, बोलू नका, कारण यातून वेगळे काही विचार किंवा आपल्या मुखातून काही अशुभ शब्दही बाहेर पडू शकतात मित्रांनो, ते आपल्याला नको आहे आजच्या दिवशी तरी. मित्रांनो, अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणच्या होळीचेच आपण दर्शन आणि लाभ घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर जे काही आपण खोबरे वाट्या वगैरे जे टाकणार आहोत ते होळीमध्ये टाकल्यानंतर ते भस्मसात झाले मित्रांनो. आपल्या घराहून जरी आपल्याला श्रीफळ ओवाळून टाकायचे असेल, आपल्या घरच्या काही व्यक्तीवरून आपल्याला ते ओवाळून टाकायचे असेल, हे घरातल्या घरात करून आपण ते फेरी मारताना, प्रदक्षिणा घालताना ते टाकू शकता मित्रांनो. आता होळी पेटल्यानंतर तुम्ही दोरी, जो धागा आहे तीन होळीला आपण जे काही बांधतो ते आपण नाही करू शकत एकदा होळी पेटवल्यानंतर. पूजेच्या आधी जर आपल्याला करायचं असेल तर ते करू शकता तुम्ही. आणि जे नारळ तुम्ही जे घेऊन जाणार ते होळी पेटल्यानंतर ते आपल्याला त्यात टाकायचे. कोणाच्याही लक्षात येणार, कोणाच्याही लक्षात वेगळं काही आपण करतो त्यावेळेस ते लक्षात येतं, म्हणून ते नजर आपल्याला लागते. म्हणून अशा प्रकारे काही प्रयोग आपल्याला करायचे नाहीत मित्रांनो, हे लक्षात घ्या. साधी सोपी सरळ जी आहे ती पूजा अर्चा करून आपल्याला होळीच्या ठिकाणी होळी मातेला, होलिका मातेला आपल्याला विनंती करायची आहे, हे भगवान विष्णुदेवा, आपण जसे या शत्रूंचे, धर्माच्या म्हणा किंवा भक्ताच्या शत्रूंचे, भक्त प्रल्हादाच्या शत्रूंचे जसे आपण नायनाट केले, त्यांना समाप्त केले, त्याचप्रमाणे आपणही माझ्या भक्ती मार्गातले अडथळे हे दूर करा. आपणास माहीत आहे की माझ्या भक्ती मार्गामध्ये काय अडथळे आहेत ते आपण दूर करावेत, हीच आपल्या चरणी प्रार्थना व विनंती. एवढीच विनंती करायची आहे मित्रांनो. मला हे दे, मला दे दे, सुख दे, लक्ष्मी दे, हे दे, याचे आपल्याला मागायचे नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि मग प्रदीपन झाल्यानंतर घरी येऊन आपल्याला मग महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि सकाळी उठल्यानंतर एक कर्म आपल्याला आवर्जून करायचं आहे. पुरुष असो किंवा लहान मुली असो, कोणी असो, होळीच्या ठिकाणी जायचं आहे, खोबरे वाटी घेऊन जायचं आहे सुक्या, त्या विस्तवावर ठेवायच्या तिथे.
पाणी घेऊन गेलात तरी चालेल. पातेल्यामध्ये पाणी घेऊन जाते, पातेलं त्या विस्तवावर ठेवा, तिथे तापवा थोडंसं आणि त्याच ठिकाणी तुम्ही थोडंसं बाजूला होऊन स्नान केलं तरी चालेल, घरी येऊन स्नान केलं तरी चालेल त्या पाण्याने. त्याआधी आपल्याला पूर्ण अंगाला आपल्याला जी काही राख आहे ती राख आपल्याला घरी न आणता तिथेच आपल्याला सर्व अंगाला ती फासायची आहे. हाता पायाला, चेहऱ्याला, पोटाला, पाठीला सगळीकडे ती आपल्याला लावायची आहे आणि त्यानंतर त्या कोमट पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे मित्रांनो. कारण मोठी जी होळी असते त्याच ठिकाणी आपण हे करू शकतो. तुमच्या दारासमोर पेटवलेल्या होळी ही तर तासाभरातच विझून जाईल, त्याचा काही उपयोग नाही मित्रांनो. त्यामुळे अशी छोटी होळी तुम्ही करू नका, त्यात काहीच अर्थ नाही मित्रांनो. ज्या मोठ्या होळ्या आहेत की जे 2-2 दिवस पेटत राहतात, विस्तव विझत नाही त्यांचा. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला फक्त एवढंच कर्मकांड करायचे आणि जे खोबरे आपण टाकलेले ठेवलेले आहे ते भाजल्या गेले असेल तेवढे फक्त आपण घरी घेऊन यायचे आणि सर्वांना ते प्रसाद म्हणून वाटायचे मित्रांनो. पाणी पण आपल्याला येताना जर घेऊन येता आलं तर घेऊन या. घरच्या सदस्यांना, इतर सदस्यांना आपल्याला ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने स्नान करता येईल. राख जर आणली असेल आपण भस्म होळीचे तर तेही आपण परिवारातल्या सदस्यांना द्यायचे आहे आणि ते लावायला सांगायचे, ते ठेवायचे नाही, लगेच संपून टाकायचे. त्याने काही नुकसान नाही, उलट चांगलाच तुमचे कांती, त्वचारोग जे आहे हे त्यामुळे नष्ट होतात मित्रांनो. कारण त्या रक्षामध्ये एक प्रकारची भक्ती आहे मित्रांनो, ताकद आहे. कोणाची? भक्त प्रल्हादाची, परमभक्ताची, भगवान विष्णूची. तर असा हा एक उपाय आहे शेवटचा, तो आपण करायचा आहे मित्रांनो. तेव्हा इतर काही त्रासदायक असे किंवा आपल्यावरच उलटतील असे उपाय न करता किंवा अवघड उपायाच्या मागे न लागता आपण सरळ साधे सोपे उपाय करा आणि आपले जीवन हे भक्ती मार्गामध्ये झोकून द्या मित्रांनो.
आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा होळी संबंधीचा जो काही दुसरा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये मी आपल्याला उपाय आणि काही सावधानतेचा इशारा दिलेला आहे, तो लक्षात घ्या, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.